बैलगाडा ऊस वाहतूक बंद झाली पाहिजे. आधी हा व्हिडिओ बघा तुम्ही.
वचनांचा पाचोळा उरला उन्हात.
तो बैल डायरेक्ट उलटा झालाय. ते तरी ऊस नेतानाच आहे. कारखान्यात बैलगाडी लाईनीत थांबतानाचा व्हिडिओ बघा तुम्ही.
तुटलेल्या काचेच सपन हे डोळ्यात, रात पेटून उठती.
मागे एवढा माल भरलाय, त्या वजनाने बैल वरती चालले, ते डायरेक्ट फास्ट बसतोय त्यांना. ते माणूस बैलगाडीला खाली आणतोय. त्याच्यानंतर लाईनीमध्ये माग तो बैल फेस होतो त्या तोंडातनं, रडतोय तो. अहो, तुमच्या शेतात माल निघालाय हो, त्याची भरपाई म्हणून तुमचा सर्जा राजा रडतोय. अहो, सगळेजण म्हणतात हे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही भेटत आहे. अहो, कसा भेटल? ह्या बैलांची एवढी तुम्ही तळतळ घेताय. मी सगळ्यांसाठी नाही बोलत आहे, पण काही जण त्यांच्या बैलांना एवढा त्रास नाही देत, पण काही जण त्या बैलांना पूर्णपणे हमाल समजतात, हमाल. अहो, चार पैसे जास्त जाऊ द्या, पण ट्रॅक्टर वापरा. तुम्हा शेतकऱ्यांना, व्हिडिओ बघणाऱ्यांना काय नसेल वाटत, पण ऍक्च्युअल मध्ये तिथं माझ्या सर्जा राजा.